नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक राजकीय पक्षांनी पक्षप्रवेश करायला सुरुवात केली आहे. म्हणजे प्रत्येक पक्ष आपापला पक्षवाढीसाठी, पक्ष बळकट करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक जण आपापल्या पक्षात एकमेकांना या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. तोच प्रयत्न काहीसा म्हणजेच काँग्रेसच्या श्रुती शाम म्हात्रे लवकरच काँग्रेस पक्षाला रामराम करणार असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माजी अध्यक्षा, कोकण विभागीय अध्यक्षा, पनवेल शहर महिला जिल्हा अध्यक्षा, कामगार नेत्या, ज्यांनी आतापर्यंत अनेक पदं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वरिष्ठांच्या आदेशाने भूषवून पक्षवाढीसाठी मोठ्या प्रमाणात त्यांचे योगदान आहे, अशा श्रुती शाम म्हात्रे लवकरच काँग्रेसमधून बाहेर पडणार असल्याची माहिती सूत्रांकडून या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता मात्र संपर्क होऊ शकला नाही. दिवंगत नेते शाम म्हात्रे यांना रायगडची बुलंद तोफ म्हणून बोलले जात होते. कामगारांचे कणखर नेतृत्व करण्याची ताकद त्यांच्यात या ठिकाणी पाहायला मिळत होती. आंदोलन, राजकीय भाषण करताना अंगावर शहारे उभे राहायचे, हे सर्वांनी पाहिलं असेलच. ज्यांनी उरण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली, पण काही फरकाने त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. अंतुले साहेबांचे निकटवर्ती असल्याने रायगड जिल्हा अध्यक्षपदाची धुरा त्यांनी चांगली सांभाळली होती. पण अचानक 2017मध्ये अचानक त्यांच्यावर काळाचा घाला आला आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला आणि सर्व जबाबदारी श्रुती म्हात्रे यांच्या खांद्यावर पडली. वडिलांचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी समाज कार्याला या ठिकाणी सुरुवात केली. वडिलांचा राजकीय प्रवास पाहताना या क्षेत्रामध्ये त्यांचे विचार जगवण्याच्या हेतूने त्यानंतर शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कामगार क्षेत्र तसेच महिलांसाठी प्रकल्पग्रस्तांसाठी लढण्याचा निर्धार या ठिकाणी त्यांनी केला. कामगार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावत असल्या तरी देखील वडील गेल्यानंतर एवढ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना देखील त्यांनी कामगारांसाठी कायद्याचा अभ्यास करून ॲडव्होकेट म्हणून देखील दुहेरी शिक्षण स्वीकारले. अनेक विविध संस्था आणि संघटना यामध्ये दांडगा प्रभाव टाकत सर्व क्षेत्रात उत्तम काम करणाऱ्या आणि त्या माध्यमातून रायगडमध्येच नव्हे तर महाराष्ट्रात संघटनेच्या माध्यमातून काम करत असलेल्या या कोकण कन्या श्रुती म्हात्रे लोकप्रिय आहेत. परंतु अलीकडे विधानसभेच्या निवडणुकीत सक्रिय राजकारणामध्ये काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये सतत गैरहजर असताना दिसत होत्या. त्यांची ही गैरहजेरी पक्षाची नाराजी आहे का? कारण राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय नक्कीच बनला आहे. तळागाळातील लोकांसाठी लढा देत असताना सर्वच पक्षातील नेते, कार्यकर्ते त्यांच्यासोबत त्यांचा चांगला संबंध येत असतो. कारण लढा देत असताना कोणत्याही पक्षाचा झेंडा न पाहता केवळ शेतकरी आणि कामगार यांना न्याय कसा मिळेल ही भूमिका ठेवणाऱ्या या श्रुती म्हात्रे यांना देखील शाम म्हात्रे साहेबांसारखाच सर्वपक्षीय पाठिंबा असतो की काय? दिबा पाटील साहेब आणि शाम म्हात्रे साहेबांचा वारसा जपण्याचा जो त्यांनी निर्धार घेतला आहे, त्यातून या सदैव पायाला भिंगरी लावून लोकांसाठी झगडताना या ठिकाणी दिसत आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा त्यांचे नाव पक्षातून चांगले चर्चेत असताना मात्र त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माघार घ्यावी लागली.
या अशा अनेक कारणामुळे श्रुती म्हात्रे या येणाऱ्या दिवसांमध्ये काँग्रेस पक्षात नवीन कोणत्या भूमिकेत काम करणार आहेत का अन्य कोणता पक्षाचा झेंडा हाती घेणार आहेत हे पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे. कारण प्रत्येक पक्ष आपापलं संघटन किंवा पक्षाची बांधणी करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराला किंवा प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा नेत्याला आपापल्या पक्षामध्ये पक्ष बळकटीसाठी या ठिकाणी योगदान दिलं जातं. पण आता श्रुती म्हात्रे ह्या काँग्रेस पक्षातून नक्की कोणत्या पक्षामध्ये जातात हे मात्र पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे. येत्या काही दिवसातच त्या आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचे या ठिकाणी बोलले जात आहे. धन्यवाद.